नमस्कार, मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चॅनलवर नवीन असाल आणि सहज स्क्रोल करत चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मादळमुठी घरणिकीच्या शेजारी एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये एक आदत बैल आणि एक दुसरा बैल असं मैदान आहे. यात्रेचं पारंपरिक असं मैदान आहे. 1 लाख रुपये प्रथम पारितोषिक आहे आणि या मैदानाला आपण आपला सुंदर घेऊन चाललोय, कारण आजचं मैदान खऱ्या अर्थाने आमचे मित्र सहकारी सागर मदने जे लेंगरेचे, खऱ्या अर्थानं नियोजनाचा बादशाह त्यांना म्हटलं जातं, त्यांच्या प्रेमापोटी आपण आज चाललो आहोत. कारण त्यांची इच्छा होती की त्यांचा जो शिखरा बैल आहे या शिखरा बैलासोबत आपला सुंदर पळावा, म्हणून आमच्या मित्राच्या विनंतीला मान दिला आणि आज आपण त्या ठिकाणी चाललो आहोत. बैल बुधातून पुढं गेलाय आणि मी फलटणवरून चाललोय. आजचं मैदान खऱ्या अर्थानं खूप चांगलं मैदान होणार आहे, कारण चांगली नामवंत बैलं त्या ठिकाणी येणार आहेत. गर्निकीचा राजा पण येणार आहे. त्याचबरोबर आमचे मित्र सहकारी संतोष निकम यांचा मादळमुट्टीचा जो बैल आहे मल्हार, जो गंगोतीला असतो, तर तो सुद्धा येणार आहे. कारण गर्निकीचा राजा आणि गंगोतीचा मल्हार ही गाडी पळणार आहे. आज मैदान चांगलं होण्याची शक्यता आहे, कारण एक कोणतं तरी मैदान रद्द झालं आहे, त्याच्यामुळं आज मैदानाला चांगल्या गाड्या जमतील. आदत आणि दुसरा मैदान आहे. आयोजकांवरती आपला विश्वास आहे, फायनल नक्कीच होईल. काल व्हिडिओ आला नाही, बऱ्याच जणांचे मेसेज आले. वाढदिवसाच्या तुम्ही मनापासून अंतकरणातून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभार मानतो. कारण वाढदिवसाच्या 2 दिवस अगोदरपासून शुभेच्छा चालू होत्या, अगदी कालपर्यंत सुद्धा शुभेच्छा होत्या. एक जणानं तर नेदरलँड युरोपमधून काल व्हिडिओ कॉल केला, शुभेच्छा पाठवल्या, खूप छान वाटलं. असंच प्रेम सर्जा आणि सुंदरवरती राहू द्या, कारण माझी ओळख सर्जा आणि सुंदर आहे. जर ही बैलं माझ्या जीवनात आली नसती तर आज माझी ओळख शून्य असती. खऱ्या अर्थानं या बैलांमुळं मला ओळख निर्माण झाली आहे. आज महाराष्ट्रातील ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात आपल्या सर्जा सुंदरचं नाव अभिमानानं घेतलं जातं आणि जिथं सर्जा सुंदरचं नाव येतं तिथं माझं नाव येतं. त्याच्यामुळं ही बैलं पळत आहेत आणि बैलं पळत असल्यामुळं माझं नाव आहे. खऱ्या अर्थानं ज्याचा बैल पळतो त्याचं नाव होत असतं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपला बैल कशा पद्धतीनं पळेल याकडे लक्ष द्या. जर तुमच्या बैलामध्ये अंगभूत गुण असतील तर बैल पळतोच.
परवा घोटावडे मुळशीला मैदान झालं, सर्जा आणि गुरुची गाडी छान पळाली, कारण गटाला पण आपण सुट्टा निकाल घेतला, सेमीला पण सुट्टा निकाल घेतला, फायनलला आपल्याला कडचं तास आलं, आपण तास पलटी केलं, पण शेवटचा क्रमांक झाला. तास पलटी करून सुद्धा आपली गाडी 3 नंबरला उतरली. जर गाडी मधून असती ना तर 100% सांगतो पहिला किंवा दुसरा हा आपल्याच गाडीचा नंबर होता. त्यामुळं सुंदर गाडी पळाली. पुनश्च एकदा ही गाडी पळेल सर्जा आणि गुरुची. काय होतं की आपला सर्जा थोडासा कडनं आला की थोडासा प्रेस करत असतो आणि त्या दिवशी घोटावड्याला काय झालं की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बैल आपला सरळ आला होता, मात्र थोडासा 150-200 फूट आल्यानंतर कुणीतरी हातवारे केले आणि हातवारे केल्यामुळे पुन्हा त्यानं आत अगदी जास्त प्रेस केलं आणि आता तो सुद्धा सरळ आला असता. पण चला, खेळाचा भाग आहे, हारजीत होत असते आणि नक्कीच पुढच्या मैदानात आपण चांगल्या पद्धतीनं पळू. आता 3-4 मैदान झालं, सर्जा प्रत्येक मैदानात गुलालात आहे, सुंदर सुद्धा प्रत्येक मैदानात गुलालात आहे. खूप छान वाटतंय, आपली बैलं सुंदर आहेत आणि चांगली पळत आहेत. आपल्या पायऱ्यातली बैलं पण चांगली पळत असतात, म्हणूनच आपण गुलालात राहत असतो. म्हणजे ज्यावेळेस एखादा बैल पळतो त्यावेळेस त्या बैलाचं एकट्याचं श्रेय नसतं, त्याच्या बर पळणाऱ्या बैलाचं सुद्धा श्रेय असतं. हेही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. त्याच्यामुळं कुठला बैल एकटा पळतो असं नाही, त्याचा साथीदार सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं आपल्या साथीदाराचं कौतुक करणं हे प्रत्येक मोठ्या बैलगाडी मालकाचं काम आहे. पण अलीकडच्या कालखंडात असं लोकांना वाटतं की माझा एकट्याचाच बैल पळतो, दुसऱ्याचा बैल पळत नाही. त्याच्यामुळं दुसऱ्यांची बैलं पळत असतील तर त्या बैलांना पण किंमत द्या, त्या बैलांचा पण मान राखा. याच्यापूर्वी आपण मथुर आणि सुंदर पळाले होते विंग मैदानात, खूप सुंदर गाडी पळाली होती मथुर आणि सुंदरच्या अपेक्षेप्रमाणे. आणि ज्या पद्धतीने आपली गाडी पळते मथुर आणि सुंदर खूप छान आहे. मुंबईमध्ये सुद्धा ही अपराजित गाडी आहे आणि घाटावर सुद्धा अपराजित गाडी आहे. दुसरा क्रमांक आपण फायनलला झाला, खूप छान वाटलं. त्या दिवशी मुशरफ ड्रायव्हरनं पण गाडी फायनलला सुंदर हाणली. नानांच्या अनुपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं एवढ्या चांगल्या गाड्या हाणण्यासाठी आपले चांगले चांगले ड्रायव्हर आहेत. मग अच्युत ड्रायव्हरनं सुद्धा गाडी चांगली आणली, मुशरफनं पण आणली. दोघांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अजून एक आपले राहुलभाई पाटील आलेले आहेत बाहेर, त्यांची जामिनावर मुक्तता झालेली आहे. काल त्यांच्या घरामध्ये कार्यक्रम होता, काही कारणास्तव मला जाता आलं नाही, त्याबद्दल राहुलभाईंची मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण काल वाढदिवसानिमित्त परवा मी मुळशीलाच होतो, त्याच्यामुळं काल बरेच लोक भेटायला आले होती. काही आर्थिक कामं पण होती, बँकेची कामं असल्यामुळं थोडंसं मला घरी राहणं क्रमप्राप्त ठरलं. भाईंचा फोन पण आला होता की सर लग्नाला आले नाहीत, तर भाई मी तुमची माफी मागतो, कारण मला यायचं होतं पण अशा अडचणी आल्या त्याच्यामुळे मला येता आलं नाही. भाई तुम्ही 29 तारखेला घाटावर येणार आहे मैदानाला, तर नक्कीच आपण तिथं भेटू. भाईंचा स्वभाव बोलायचं झालं तर खूप रॉयल माणूस आहे, खूप म्हणजे खूप. कारण तुरुंगातून बाहेर आल्यानंतर पहिला फोन केला, मला इतकं भारी वाटलं की आपण ज्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो, अडचणीच्या काळात आपण त्या माणसाला साथ दिली, त्या माणसानं आपल्याला आल्या आल्या फोन केला, यातच त्या माणसाचं आपण, मी तर त्याचा धन्यता आहे, कारण राहुलभाई म्हणजे असामान्य व्यक्तिमत्व आहे, मैत्रीच्या दुनियेतील हा एक राजा माणूस आहे. आणि आल्यानंतर आपल्याला फोन केला, खूप छान वाटलं, सर कसे आहात, विचारपूस केली, यातच मी माझी धन्यता मानतो. भाई तुम्ही 29 तारखेला घाटावर या, मस्तपैकी आपण कार्यक्रम करू. आणि 29 तारखेला बहुधा मथुर आणि घरणिकीचा राजा पळणार आहेत पारेला, तर आपणही या, नक्कीच चांगल्या पद्धतीनं आपण त्यांचं स्वागत करू. त्याच्यानंतर सर्जाचं नियोजन काय, आता पारेला सर्जा पळणार आहे, पारे मैदानात सर्जाचं नियोजन झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने पारेचं मैदान होईल, कारण महाराष्ट्रातील बरीच नामवंत बैल तुम्हाला 29 तारखेच्या मैदानाला पळताना दिसतील, कारण मोठं मैदान होत आहे. 29 तारखेचं 1.5 लाख रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. बहुधा सगळ्या बैलांचे पैरे झालेले आहेत, आपले सुद्धा पैरे झालेले आहेत, त्याच्यामुळं 29 तारखेला सर्जा तुम्हाला पारेच्या मैदानात पाहायला मिळेल. माझी विनंती आहे की असंच आपलं प्रेम राहू द्या, सर्जा सुंदरवर राहू द्या, विठ्ठल नानावरती राहू द्या, सगळ्यांवरती प्रेम राहू द्या. नक्कीच आपली बैलं चांगल्या पद्धतीनं पळत आहेत, अजून सुद्धा आपली बैलं चांगल्या पद्धतीने पळतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. भेटूया मादळ मुठ्ठीच्या मैदानामध्ये आणि बहुधा P3ला लाईव्ह आहे आज, तर लाईव्ह बघा. सुंदर आणि शिखराला पळताना भेटू मादळ मुठीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.